shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सार्वत्रिक निवडणुकीसाठी 1 जुलै 2025 रोजी अस्तित्वात असलेल्या विधानसभा मतदार यादीमधून प्रारूप मतदार यादी तयार करण्यात आली आहे. ही प्रारूप मतदार यादी बुधवार 8 ऑक्टोबरला प्रसिद्ध करण्यात आली असून त्यावर मंगळवारपर्यंत हरकती घेण्यासाठी मुदत होती. ती मुदत संपली असून तालुकानिहाय दाखल हरकतींवर जिल्हाधिकारी सुनावणी घेऊन 28 ऑक्टोबरला अंतिम मतदार यादी प्रसिद्ध करणार आहेत. लग्नाचा आमिष दाखवून अत्याचार केल्याप्रकरणी दाखल गुन्ह्यात जामिनावर बाहेर आलेल्या संशयित आरोपीनं पीडित युवतीला पुन्हा एकदा भर रस्त्यात अडवून जीवे मारण्याची धमकी देत तिचा विनयभंग केल्याची घटना अहिल्यानगर शहरात घडली आहे. या प्रकरणी पीडित युवतीच्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उमेश मनोज सावंत असं गुन्हा दाखल झालेल्या संशयित आरोपीचं नाव आहे. अहिल्यानगर शहरातील बोल्हेगाव परिसरात चोरट्यांनी 2 बंद घरं फोडून सोन्या चांदीच्या दागिन्यांसोबत एकूण 64,381 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी किशोर धोंडीराम कराळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सत्ताधारी लोकप्रतिनिधींच्या सोयीसाठी दिशा बदलून दशा निर्माण करणाऱ्या प्रारूप प्रभाग रचनेवर मुंबईमध्ये भाईंच्या दरबारी अंतिम खल सुरू आहे. या दरम्यान सत्ताधारी एका पक्षप्रमुखाच्या राजकीय हस्तक्षेपात महापालिकेची अंतिम प्रभाग रचना अडकल्याचा आरोप विरोधी महाविकास आघाडीनं केला आहे. नवी प्रभाग रचना न करता जुनीच प्रभाग रचना कायम ठेवण्याची मागणी विरोधकांनी थेट राज्य निवडणूक आयोगाकडे केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. ऐन दिवाळी सणाच्या काळात वारंवार वीज पुरवठा खंडित होत आहे. बाजारपेठेत व्यापाऱ्यांना, सर्वसामान्य नागरिकांना अडचणींना सामोरं जावं लागतंय. तात्काळ विजेचा अखंड पूर्ण दाबानं पुरवठा राहील याबाबत तातडीनं योग्य ती कारवाई करा. ऑक्टोबर अखेरपर्यंत भार नियमन करू नका, अन्यथा महावितरण कार्यालयात शिवसेना स्टाईल टाळे ठोकावे लागेल, असा इशारा शहर ठाकरे शिवसेनेनं दिला आहे. या बातमीसोबत शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.